शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, सर्वसामान्य लोकांचं लोककल्याणकारी राज्य ज्यांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सेहेचाळीसमध्येच आदिलशाहीमध्ये असणारा तोरणा नावाचा किल्ला जिंकून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, त्याच दिवशी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या राष्ट्रीय स्वातंत्र्याचं बीज या मातीमध्ये रुजवल्याचं आपल्याला दिसून येतं. स्वराज्य निर्माण करण्यासाठी शिवाजी महाराजांना पस्तीस वर्ष संघर्ष करावा लागला. पण मित्रांनो, शिवाजी महाराजांनी केलेला हा संघर्ष हा राजा होण्यासाठी केलेला संघर्ष नव्हता, तर महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांना परकीयांच्या गुलामीतून मुक्त करण्यासाठी शिवाजी महाराजांनी केलेला हा सर्व संघर्ष होता. खरं तर शिवाजी महाराजांनी सातत्यानं शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य लोकांचं लोककल्याणाचं कार्य शिवाजी महाराजांनी केलं. शेतकऱ्यांच्या हितासाठी कशेल त्याची जमीन असा कायदा स्वराज्यामध्ये करणारे छत्रपती शिवाजी महाराज. आणि शेत छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जमीन मोजण्याचं काम शिवाजी महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. जमिनींचे नकाशे छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार करून घेतले. आणि इतकंच नाही तर शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी अवजारं असेल, बी बियाणं असेल किंवा बैलजोडी असेल, हे सर्व शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना दिलं. शेतीसाठी पाणी उपलब्ध व्हावं म्हणून महाराजांनी धरणांची निर्मिती करून घेतली. इतकंच नाही तर अनेक ठिकाणी बंधारे सुद्धा शिवाजी महाराजांनी बांधून घेतले. आणि उन्हाळ्यामध्ये शेतीला पाणी मिळावं म्हणून नदीच्या किनाऱ्यावर शिवाजी महाराजांनी विहिरीसुद्धा खोदून घेतल्या. शेतकऱ्यांना दुष्काळामध्ये शेतकऱ्यांचा शेतसारा सुद्धा शिवाजी महाराजांनी माफ केला. अशा प्रकारे मित्रांनो, शिवाजी महाराजांचं हे सर्व शेतकऱ्यांसाठी जगणं. खरं तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रावरनं येणाऱ्या परकीय देशातल्या शत्रूंपासनं या स्वराज्याचं रक्षण व्हावं म्हणून महाराजांनी सोळाशे छप्पनमध्येच आरमाराची निर्मिती केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, महाराजांच्या आरमाराला बघून त्यावेळेस इंग्रजसुद्धा म्हणाले होते की जोपर्यंत या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमार आहे तोपर्यंत आपल्याला या देशावर प्रभुत्व गाजवता येणार नाही, असे ऐतिहासिक उद्गार त्यावेळेस इंग्रजांनी काढल्याचे सुद्धा काढल्याचे आपल्याला दिसून येतं. खरं तर मराठी भाषेच्या रक्षणाचं आणि मराठी भाषेच्या संवर्धनाचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. मराठी भाषेमध्ये अनेक विद्वान लोकांकडनं शिवाजी महाराजांनी ग्रंथ लिहून घेतले. इतकंच नाही तर मराठी भाषेला राजभाषेचा दर्जासुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. शिवाजी महाराजांपूर्वी फारसी भाषा ही राजभाषा असायची, पण शिवाजी महाराजांनी ती पद्धत बंद करून महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांची असणारी या मराठी भाषेला शिवाजी महाराजांनी राजभाषेचा दर्जा दिल्याचं आपल्याला दिसून येतं.
महाराष्ट्रातील अठरा पगड जातीच्या सर्व लोकांना शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये एकत्र केलं आणि या सर्व लोकांना आपल्या स्वराज्यामध्ये घेऊन सर्वांना मावळा हे एकमेव नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं. म्हणजे या सर्व लोकांना एकत्र करून महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या या जातीपातीच्या भिंती मोडून महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये समतेचं आणि मानवतेचं बीज रुजवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. शिवाजी महाराजांनी आपल्या सर्व सैनिकांना समान वेश, समान पगार आणि समान प्रतिष्ठा देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर युद्धामध्ये एखाद्या सैनिकानं प्रामाणिकपणे काम केलं तर शिवाजी महाराज स्वतः त्या सैनिकाचा आपल्या दरबारामध्ये सत्कार करायचे, त्याला रोख रक्कम म्हणून त्याला भेट द्यायचे. इतकंच नाही तर सोन्याचं कडंसुद्धा त्याला भेट द्यायचे. अशा प्रकारे आपल्या सैनिकांचा आपल्या दरबारामध्ये सत्कार करणारे छत्रपती शिवाजी महाराज. युद्धामध्ये एखाद्या मावळेला जर वीरमरण प्राप्त झालं तर त्याच्या कुटुंबाची जबाबदारी स्वतः शिवाजी महाराज घ्यायचे, त्याच्या मुलाबाळांचा सांभाळ स्वतः शिवाजी महाराज करायचे आणि त्यांच्या भविष्याची जबाबदारी सुद्धा शिवाजी महाराज घ्यायचे. मध्ययुगीन काळामध्ये रयतेचं शोषण करणारी वतनदारी पद्धत शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये बंद केली आणि प्रत्येकाला वेतन देण्याची, रोख पगार देण्याची पद्धत शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये खऱ्या अर्थानं सुरू केली. प्रधानांपासून कारकुनापर्यंत आणि सेनाप सेनापतीपासून शिपायापर्यंत प्रत्येकाला रोख पगार देण्याची पद्धत शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये खऱ्या अर्थानं सुरू केली. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे सर्व लोककल्याणकारी कार्य आणि मित्रांनो, महाराजांच्या या सर्व लोककल्याणकारी कार्याला पाहून महाराष्ट्रातील माता भगिनी सातत्यानं जात्यावर दळण दळत असताना ओव्या म्हणायच्या की हे तर आमच्या शिवबांचं राज्य आहे, ही मोगलाई नव्हे तर आमच्या शिवबांचं राज्य. अशा प्रकारे महाराष्ट्रातील माता भगिनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावर सातत्यानं ओव्या म्हणायच्या. खरं तर मित्रांनो, शिवाजी महाराज म्हणायला म्हणाले होते की सिंधू नदीच्या उगमापासून तर कावेरी नदीच्या पेलतीरापर्यंत स्वराज्याची सीमा असावी असा छत्रपती शिवाजी महाराजांचा निश्चय होता. आणि मित्रांनो, त्यासाठी शिवाजी महाराजांनी हा सर्व केलेला संघर्ष होता. शिवाजी महाराजांनी एका युद्धामध्ये वापरलेला युद्धनीतीचा आणि योजनेचा वापर शिवाजी महाराज पुढच्या युद्धामध्ये कधीच करायचे नाही. प्रत्येक वेळे आणि प्रत्येक प्रसंगामध्ये शिवाजी महाराज नवीन युद्धतंत्राचा आणि नवीन योजनेचा वापर करायचे आणि म्हणूनच मित्रांनो, शिवाजी महाराज सातत्यानं यशस्वी होत गेले असं मित्रांनो आपल्याला दिसून येतं. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.